तर आज मी मम्मीच्या घरी आले. आधी मिरगावला गेले होते, मग तिथून आता मम्मीच्या घरी आले.
आता मी बनवते मटन भाजी.
मम्मी करते मम्मी चिकन भाजी बनवते.
चिकन भाजी, हा चिकन.
म्हणजे मम्मी नॉर्मली आमच्या इकडे मटनच बोलते ना, कोंबडीचं मटन असं, तर मम्मीच्या तोंडात मटनच येतं. पहिले मला पण तसंच व्हायचं, पण नंतर बऱ्याचशा कमेंट येऊन येऊन माझ्या तोंडात ना आता चिकन आणि मटन फरक.
हा ना, माझ्या तोंडात मस्त
पण आम्ही म्हणजे लहानपणापासून कोंबडीचं मटन असं म्हणायचो. तर मम्मी चिकन बनवते. हे खेळणी कोणी घेऊन दिल्या रे शिव तुला? या सगळ्या
आई.
आईने घेऊन दिल्या? नाही, या माई मावशीने घेऊन दिल्या तुला खेळणी. कोणी दिल्या घेऊन? हे खेळणी कोणी घेऊन दिल्या?
मावशीला.
कोणत्या मावशीने?
सुपू मावशी.
शप्पू मावशी नाही, माई मावशी. कोणत्या मावशीने?
माई बाई मावशी.
कोणत्या मावशीने घेऊन दिल्या?
माई मावशी घेऊन जाते.
माई मावशीने घेऊन टाकले. हे ना शिवला सगळ्या खेळणी ना माई मावशीने घेऊन ठेवल्या होत्या मागच्या वेळेस, म्हणजे अश्विन दिदीने घेतल्या होत्या, पण मागच्या वेळेस नेताच आले नव्हते. आणि हा जेसीबी कोणी घेतला होता शिवला? आजीने. हा काय रे
दादा आला.
दादाला त्याला आवाज दे, तर म्हणून ये खेळायला. दादाला बोलू खेळायला. कोणता दादा आहे रे?
दाद्या शिवाय काय म्हणतो?
कोण दादा आहे रे? जायचं बरं, दरवाजा नको लावू.
नाही.
दरवाजा नसतं लावायचा. अरे गावाला दरवाजा नसतं लावती. बाहेरचं सुख काहीतरी वेगळंच असतं, मस्त आराम करायला भेटतो, कोणतं टेन्शन नसतं, कसलंच टेन्शन नाही. स्वयंपाक बनवा की काय करा.
बस बाई, आई बापूची झाल्या लगेच थोडंसं.
एवढं खेळणे घेऊन जायच्या का आता? घेऊन जायच्या?
नाही.
इथंच ठेवायच्या ना? इकडे आता मम्मीने केलाय स्वयंपाक, म्हणजे झालंय, भाकरी बनवते.
बनवते सुक्क बनवलं,
याच्यामध्ये मस्त मम्मीने याच्यामध्ये मस्त सुक्क बनवलंय. आणि
इकडं चिकन भाजी.
इथं चिकन भाजी मस्त तर्री आली.
आता भाकरी होत आल्या, मग आता आम्ही जेवण करणार मस्त पैकी.
हा मम्मीने चांगला बेत केला.
<laughs> प्रियंका दीदीला खूप म्हणजे नाही, मी म्हणलं नको नको करू लागू
मी मम्मीला म्हणत होते तुला काहीतरी मदत करू लागते, पण मम्मीने काहीच मदत करून दिली नाही. मम्मी म्हणे तू आज पूर्ण आराम कर, आराम कर.
बाई, तूच किती थकून आली, थकून आली म्हणलं नको तू अजिबात काहीच करू नको लागू, मी करते म्हणलं सगळं.
त्याच्यामुळे मम्मी सगळं करते. आणि खरं आहे ना, माहेरला आलं का ऑटोमॅटिक हात पाय
आणि हा अगं खरंच ना. काय बाई, मग आता एवढं
माहेरला आलं ना ऑटोमॅटिक हातपाय दुखते, अंग गळून जात, आजारी पडलं आणि आळस तर इतका येतोय ना, काहीच करू वाटत नाही.
पोरींला रोज रोज काम करावं लागतं, स्वतःच्या घरी करावंच लागत. म्हणून मी म्हणलं तू काहीच करू नको लागू, मी इतक्यात करते स्वयंपाक.
माहेर वाशीन झाल्यावर, माहेर वाशीन असलं असं होतं.
मग तिला म्हणलं तू काहीच नको बनवू, मी पटापटा बनविते, तू फक्त आहे ना शिवसोबत खेळ.
मिस्टर पण चालले होते तिकडे घरी आमच्या, पण मिस्टरांना <laughs> मम्मीने थांबून घेतलं.
पण मम्मी
मम्मी म्हणे मुक्कामाला राहा आजच्या दिवस, मग थांबलेत.
लय दिवसाचे आलेच नाही.
शिवचे पप्पा थांबलेत आणि बरेच दिवस झाले ते थांबले नव्हते. तुमचा पायाचे. आणि शिवने इथं पण खेळण्याचा पसारा करून ठेवलाय, खूप सारे खेळणे इथं काढून ठेवलंय. घेऊन जायच्या का इथंच ठेवायच्या? लाईट पण घेतली तू, बापरे, बॅटरी घेतली.
अरे
नक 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 नाही निघे नाही. शिव तर लय खुश आजीच्या घरी येऊन. बाबाकडून काय घेतलं होतं खायला?
कुकुर.
त्याला वाटलं आता हा
तुम्ही आले इकडं निघून आणि तो येणार होता ना तुमच्या बरोबर, पण मग जागा नव्हती गाडीवरती, तर मग त्याला म्हणलं थांब आपण मागून जाऊ. त्याला वाटलं आजी गेली निघून, आता रडकुंडी चालता तो.
त्याला वाटलं आता माझी आजी गेली निघून, आता मला कशाचं जायला भेटतं, तोंडच सोडून दिलं असं.
तोंडच सोडून दिलं ते.
नाही ग, ते तिघींना बसता नसतं आलं ना, मग आम्ही म्हणलो
बरं झालं आम्ही पाठीमागून आलो.
मग तुम्ही येणारच होते ना लगेच आमच्या मागून, म्हणलं मग तुम्ही दोघंच आहे ना, तू बरोबर व्यवस्थित धरून आणशील.
पप्पा आज घरीच येणार जेवणासाठी.
हा
म्हणजे रोज ना मम्मीला जावं लागतं दुकानावर बसायला आणि मग पप्पा येत्यात.
हा, पण मग आज येतील. आज आम्ही सगळे सोबत जेवणार आहे
मम्मीला रोज दुकानात जाऊन बसावं लागतं, मग पप्पा येतात जेवणासाठी. मग आज पप्पा तसं दुकान बंद करून येणार आहे आज.
पोरीसाठी.
अच्छा.
पोरीसाठी. बाई पोरी आल्यावर लई बापाला आनंद होतो.
आमच्या पप्पा लय लाड करते आमचा.
आई नाही करीत
आई पण करते, पप्पा पण करते असं. आई तर जास्त करते, पण असं आहे पप्पा करते पण ते असं बापाच दिसून.
आणि दोघंच असं राहतं. बापाची माया आहे ना अशी दाख दिसून नाही येत, पण लय माया असते बापाला, आणि आईची माया पटकन दिसून येते.
हा. हम्म.
दोघं सारखंच प्रेम करते पोरींवर, नाही का ग?
हा. हम्म.
मग आम्ही लग्नाला गेलो, लग्नावरून आलो, मग मी बाजारात गेले, मग थोडंसं बाजरीचं पीठ नव्हतं म्हणून दळण पण केलं पटक्यात तिथून आल्यावर, आणि पटकन मग भाजी बनवली, भाकरी बनवली.
आणि थकलो. भाजीपाला आणला.
ती मला म्हणत होती मम्मी मी करू लागते, मी करू नको नको म्हणलं, नको नको नको, ते लागते ना मम्मी लागते म्हणलं, नको ग.
हिचं काय चाललंय? काय काय करतोय शिव? काय उचापत्ती चालले?
काय
ते सापडतंय ते नाही त्याच्यात दिलं आजीन फेकून, आजीन फेकून दिलं.
एवढं काय नका देऊ, दोन दोन.
नाही, राहू दे, दोन नाही. आई, येते का किती? चार बिस्किट पुडिंग चार. राहू दे.
इकडं मम्मीने ना खाऊ दिलाय, दाखवा ना.
रात्री हा आम्हाला प्रियंका रात्री इकडे आले होते.
इकडं घरच्या पोरांना खाऊ दिलाय. हे आमचा मिक्सर रिपेअर करायला आणलेला होता. मिस्टर चालले आज जाणार आहे पुण्याला आणि शिवून शिवची मम्मा थांबणार आहे आज, है ना? पप्पा लगेच येणार बरं का घ्यायला उद्या आपल्यांना.
हा.
रडू नको, पप्पाला बाय कर. त्याला किती लोड आलाय.
हा म्हणला मग ऐका ना, पप्पांनी धरले ना
या मग हा.
हा चल चल.
पोचल्या फोन करा, निघाला मेसेज टाका.
उद्या या, उद्या या रिक्षा बसून.
थंड पाणी कसं सोडून दिलंय त्याला, मुश्किल झाली असं पापा विना. काय रे बाबू, काय झालं? पप्पा येणार आहे लगेच, या बर का उद्या घरी परत या. तर मी ॲमेझॉनवरून आहे ना मंगळसूत्र मागवली होती आणि ते छान आले, तर म्हणलं तुम्हाला पण दाखवावं कसे आले. तर कालच आले होते सगळे पार्सल जे मी मंगळसूत्र मागवली होती ते. मला वेगवेगळ्या डिझाईनचे मंगळसूत्र घालायला खरंच खूप आवडतात, पण सोन्याचे तर काही करू शकत नाही. तर सोन्याचे काही तर करू शकत नाही एवढे वेगवेगळे डिझाईनचे मंगळसूत्र. तर त्यामुळे म्हणलं मग त्यामुळे मी ॲमेझॉनवरून मागवले तो मंगळसूत्र. तर ते तुम्हाला दाखवते कसे आले ते. साडी घातली म्हणजे मंगळसूत्र येतच आणि त्यातल्या त्यात आत्ता फॅशनच निघाली लॉंग मंगळसूत्राची, तर ते पण खूप छान दिसतं साडीवर. तर शिव झोपलाय, त्यामुळे म्हटलं थोडासा शूट काढावा, कारण की तो जागा असला आणि तो काही शूट काढून देत नाही मला आणि ते सारखे बडबड चालू असते. तर हे पार्सल मी काल असं म्हणजे हे पार्सल मिस्टरांनी कालच घेऊन आलेले होते, तर मी कालच रात्री ओपन करून बघितले. तर मिस्टरांच्या ऑफिसचाच ॲड्रेस दिलेला आहे, त्यामुळे ते. चला तर मी तुम्हाला मंगळसूत्राच्या डिझाईन्स दाखवते. तर ही आपली पहिली डिझाईन आहे मंगळसूत्राची आणि सगळ्यात जास्त मला हीच मंगळसूत्राची डिझाईन आवडली सगळ्या मंगळसूत्रांपेक्षा. आणि त्याचं पेंडंट तुम्ही बघू शकता, इतकं छान आहे. आणि त्यावर ते इयरिंग्स पण भेटल्या होत्या, त्यावर हे इयरिंग्स भेटले होते, खूप छान होते. आणि मंगळसूत्राची डिझाईन पण तुम्ही बघू शकता, खूप छान वाटते. आणि जे असे पेंडंट असतात ज्या मंगळसूत्राचे, ते डिझाईन खूप छान वाटते. आणि याचे कॉम्बिनेशन गोल्डन आणि ब्लॅक मनींचं होतं. तर मी आता तुम्हाला दुसरं मंगळसूत्र दाखवते. हे एकदम सिम्पल होतं, म्हणजे सिम्पल लुक जेव्हा पाहिजे असतं आपल्यांना तेव्हा असं मंगळसूत्र आपण घालू शकतो. याचं पेंडंट गोल्डन कलरचं आणि छान वाटत होतं.
आणि पूर्णपणे ब्लॅक मण्यांचंच होतं, बाकी त्यात कोणताही म्हणजे गोल्डन वगैरे कलरचं मणी नव्हतं. यावरती पण इयरिंग्स भेटले होते आणि ते पण खूप छान होते. तर हे आता तिसरं मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते आणि हे मंगळसूत्र पण खूप छान आहे. तसे सगळ्या डिझाईन खूप छान होत्यात म्हणजे आहे. <laughs> तर तुम्ही बघू शकता हे जे दोन पळ्यांचं मंगळसूत्र म्हणतात त्या टाईपचं मंगळसूत्र आहे आणि त्याची डिझाईन पण तुम्ही बघू शकता, खूप भरीव आणि भारी वाटत होतं. आणि अजून एक दुसरं मंगळसूत्र दाखवते. तर त्याचं पेंडंट जे आहे ते एकदम सोन्याच्या पेंडंटसारखंच वाटत होतं आणि खूप छान वाटतंय. तर तुम्ही बघा हे मंगळसूत्र, त्याचं पेंडंट एकदम सोन्याच्या याच्यासारखंच वाटतंय. आणि हे जे दोन मंगळसूत्र आहे ना ते थोडेसे जुळते मिळतेच आहे, फक्त त्यामध्ये पेंडंट थोडंसं बदललेलं होतं, पण डिझाईन वरची सेम होती आणि थोडीफार चेंज होते डिझाईनमध्ये, बाकी सेमच होती. तर हे जे मी तुम्हाला आत्ता चार मंगळसूत्र दाखवली होती हे ते चार मंगळसूत्र. आणि जर तुम्हाला आवडले असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांची लिंक देईल, आवडलं तर घ्या. हे सगळे मी ॲमेझॉनवरून घेतले होते आणि त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेल. Thank you. Video आवडल्यास लाईक करा.